लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये शेअर मार्केटमध्ये मोठा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या तिघांना नाशिक ग्रामीण सायबर पोलिसांनी गोव्यातून अटक केली आहे. या प्रकरणात फसवणुकीतील पंधरा लाख रुपये परत मिळवण्यात पोलिसांना यश आले आहे. देवळा तालुक्यातील सांगवी येथील तक्रारदाराशी व्हॉट्सअपवरील अनोळखी लिंकद्वारे संपर्क साधत मारवाडी फायनान्स ब्रोकरच्या नावाखाली विश्वास संपादन करण्यात आला होता. जास्त नफ्याचे आमिष दाखवत बनावट ॲप्लिकेशन डाउनलोड करूनही घेण्यात आले होते. या बनावट ॲपद्वारे वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये एकूण बत्तीस लाखाहून अधिक रुपये भरायला लावण्यात आले. मात्र पैसे काढताना अतिरिक्त कर मागितल्याने तक्रारदाराला संशय आला. तांत्रिक तपासाच्या आधारे नाशिक ग्रामीण सायबर पोलिसांनी गोव्यातील कलिंगुट येथून उज्ज्वल धर्मेंद्र बिरथरे, अमन राजेंद्र शर्मा आणि चेतन दिलीप राठोड या तिघांना अटक केली आहे. आरोपी इंदूर जिल्ह्यातील रहिवासी असून बनावट लिंकच्या माध्यमातून ही फसवणूक केल्याचे तपासात उघड झाले आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. नागरिकांनी अनोळखी कॉल, मेसेज किंवा लिंकवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी यावेळी केले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.